हिंदुराय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचा, उद्धव साहेब आगे बढ़ो, विनायक राऊत साहेब आगे बढ़ो. आवाज कुणाचा? उद्धव साहेब आगे बढ़ो. जय भवानी. आदित्य साहेब आगे बढ़ो. आदित्य साहेब आगे बढ़ो. मशालचे झेंडे आणि बोले थोडे स्टिकर घ्या वसंत नकाशे. असं बोलतील ना साहेब.
माणसं आणायचे, बरोबर आहे. पाचशे माणसं आणायला आपल्याला वाहन व्यवस्था करायची, नंतर त्यांची अल्पोपहाराची पण व्यवस्था आपल्याला करायची.
सगळेच्या सगळे विभाग त्या परिस्थितीत आहेत. हा, फक्त काय पदाधिकारी गेलेले आहेत, पण खालच्या लोकांना साथ घालायची असेल तर आमचे शाखा प्रमुख नाहीत जागेवर.
साहेब, आपण जिल्हा प्रमुख झालेले आहात आणि पहिल्यांदाच राजापूरला मीटिंग होते. आजच्या मीटिंगचं पार्श्वभूमी काय होती, काय सांगाल?
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी राजापूर तालुक्याच्या कार्यकारिणीच्या बैठकीत आम्ही बसलेलो आहोत. राजापूर तालुक्याचं जे संपर्क कार्यालय नव्यानं करण्याचा निर्धार या मंडळीने या ठिकाणी केलेला आहे आणि त्या कार्यालयाचं उद्घाटन एक मार्च रोजी मान्यवर नेते विनायकजी राऊत साहेब आणि इतर मान्यवर नेत्यांच्या उपस्थितीत संपन्न होणार आहे. आणि या उद्घाटनाचा कार्यक्रम व्यवस्थितपणे मोठ्या उत्साहामध्ये जोमामध्ये साजरा होईल याचं नियोजनासाठी आजची या ठिकाणी बैठक होती. आणि या बैठकीला आमची राजापूर तालुक्यातली जवळजवळ सगळी कार्यकारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहे आणि आपण त्या उपस्थिती बघताय. या उपस्थितीवरून तुम्हाला देखील विश्वास पडेल की राजापूर तालुक्यातले सर्व शिवसैनिक हे आजही जाग्यावर आहेत. काही मोजकेच लोक आपल्या स्वतःच्या स्वार्थापोटी इकडे तिकडे गेले असतील, त्यांची पर्वा आजही इथल्या कुठल्या मतदारांना पदाधिकारी निश्चितपणे नाही. आणि आज राहिलेले सगळे आमचे जे पदाधिकारी आहेत ते पुन्हा एकदा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीमागे ठामपणे उभे राहण्याचा निर्धार आजच्या बैठकीच्या निमित्तानं आणि होणाऱ्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाचा या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
एवढी मोठी पडझड होऊन सुद्धा कार्यकर्ते जागेवर आहेत. गावागावातले कार्यकर्ते जागेवर अ, असताना दि दिसून येत आहेत. आपण याकडे कसे पाहता? लांजा आणि राजापूरमध्ये काय सांगाल?
लांजा राजापूर मतदारसंघामधले गावागावातले मतदार हे पूर्वीपासूनच शिवसेनेच्या माध्यमातून वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराशी एकनिष्ठ आहेत आणि तो विचारांचा एकनिष्ठ वारसा उद्धव बाळासाहेब ठाकरे आपल्या समर्थ खांद्यावर नेऊन पुढे नेत आहेत आणि या विश्वासातूनच या मतदारसंघातील सर्व मतदार आणि पदाधिकारी निश्चितपणे त्यांच्या पाठीमागे आजही ठामपणे आहेत.
आत्ता सत्ताधाऱ्यांचा अ, प- सत्ताधारी प्र प्रबळ पक्ष म्हणून अ, दिसून येतो आहे. अ, जनतेचे प्रश्न मांडण्यासाठी शिवसैनिक कशा पद्धतीने उतरेल भविष्यात? आपण जिल्हा प्रमुख म्हणून कसं नेतृत्व कराल?
आता काय झालं आहे की प्रशासनाच्या माध्यमातून जे जे काही प्रश्न प्रलंबित आहेत त्याचा आढावा, त्याची माहिती आमच्या सर्व स्थानिक पदाधिकाऱ्यांकडून आम्ही घेतो आहे आणि ज्या ज्या ठिकाणी प्रशासनाकडून हेतुपुरस्सर दुर्लक्ष होतं आहे आणि ते प्रकल्प किंवा ते प्रश्न सोडवण्यासाठी दिरंगाई होते त्या ठिकाणी रस्त्यावर उतरून आंदोलनं करून प्रशासनात जाब विचारण्यासाठी आमचे शिवसैनिक सज्ज आहेत. फक्त हे थोडंसं कार्यालयाचे आणि नियोजन होईपर्यंत आम्ही अजूनही त्या भूमिकेत आलेलो नाही, परंतु इथून पुढं एकदा कार्यालय आमची झाली की प्र संपूर्ण जिल्हाभर या र र दिरंगाई झालेल्या प्रकल्पांच्या बाबतीत रस्त्यावर उतरल्याशिवाय शिवसैनिक राहणार नाही.
ओके, धन्यवाद.